विहिरीचे पाणी दूषित झाल्यामुळे युवामित्र संस्थेने जव्हार तालुक्यातील रायतळे येथे स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. पिण्याच्या पाण्याचे विविध स्रोत असतात, मात्र ग्रामीण भागामध्ये अनेकांचे तहान भागवण्यासाठी गावाच्या बाहेर विहीर असते. यामुळे सर्व महिला वर्ग पिण्याचे पाणी भरण्यासाठी विहिरीवर येत असतात. मात्र मागील आठ दिवसापासून रायतळे गावाच्या बाहेर असलेल्या विहिरीच्या पाण्यामुळे अनेक लोक आजारी पडत असल्याचे दिसून आले होते. रायतळे गावातील लोक ताप, सर्दी, जुलाब व उलट्या यासारख्या आजारांनी त्रस्त झाले होते. येथील आजाराचे प्रमाण वाढू नये म्हणून युवामित्र कार्यकारी संचालिका मनीषाताई पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसहभागातून विहीर स्वच्छ करण्याचे ठरले. युवामित्र संस्था बजाज यांच्या सहकार्यातून सुरू असलेल्या आरोग्य मित्र प्रकल्प यांनी पुढाकार घेऊन रायतळे गावातील लोकांच्या सहभागाने विहिरीमध्ये डिझेल इंजिन टाकून हे पाणी बाहेर काढून विहीर स्वच्छता कार्यक्रम राबवण्यात आली. यावेळी गावातील तरुण ग्रामस्थ, महिला यांनी विहीर स्वच्छ करून घेतली. विहिरीमध्ये असलेले चिखल, गाळ, उगवलेले गवते, विहिरीत पडलेले वस्तू बाहेर काढण्यात आल्या. तसेच ग्रामस्थांना विहिरीमध्ये डिझेल कशा पद्धतीने टाकावे, तसेच पाणी शुद्ध करण्यासाठी घरगुती पद्धतीने त्यामध्ये पाणी कमीत कमी दहा मिनिटे उकळून घ्यावे, तसेच पाणी गाळून भरणे, तुटीचा वापर करणे व पाणी स्वच्छ पाण्यामध्ये भरावे याची माहिती देण्यात आली. हजारो लिटर असलेले विहिरीमधील पाणी दूषित झाल्यामुळे विहिरीवर अवलंबून असलेल्या लोकांनी चिंतेचा विषय निर्माण झाला होता. या भागामध्ये डिसेंबरपासून दुष्काळाची परिस्थिती निर्माण होती. यामध्ये काही विहीर तळ गाठण्याच्या तयारीत होत्या, मात्र काही विहिरीमध्ये झरा असल्यामुळे विहिरीमध्ये सातत्याने पाणी जमा होत असल्यामुळे महिला वर्ग हेच पाणी पिण्यासाठी त्याचा वापर करीत आहेत. मात्र तेच पाणी दूषित झाल्यामुळे आजाराचे प्रमाण वाढत चालले होते. पाणी हे जीवन आहे, शिवाय पाण्यावाचून कोणताही सजीव जिवंत राहू शकत नाही. या दृष्टिकोनातून आज दिवसभर या विहिरीची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. विहिरीत असलेला गाळ पूर्णपणे काढून विहीर स्वच्छ केली. यावेळी ग्रामपंचायत रायतळे गावातील ग्रामस्थांचा मोठा सहभाग लाभला. विशेष म्हणजे तरुण वर्गाने पुढाकार घेऊन विहीर साफ केली. यावेळी युवामित्र संस्थेचे प्रकल्प समन्वयक कृष्णा बाजारे, योगेश अभंग, किरण गोरे, संस्थेचे आरोग्य सेविका पार्वती जाधव, तसेच ग्रामस्थ कैलास भोये, दीपक सवरा, चिंतामण भोये, अंकुश भोये, विजय भोये, सुभाष भोये आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.